सावंतवाडीच्या रुग्णालयात माझा जन्म झाला आणि त्यानंतर वडील नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्ताने डोंबिवलीत असल्याने माझं तिथे शिक्षण झालं. कॉलेज वगैरे सगळं जे होतं ते सगळं तिकडेच झालं. आम्ही दोन भाऊ आहोत. मी मोठा आणि माझा एक लहान भाऊ आहे. वडिलांनी, आमचं गाव जर तुम्ही बघितलं तर ते छोटं गाव आहे आणि वडिलांनी फार जिद्दीने आम्हाला शिकवलं. शिक्षणाची आवड होती आणि त्यामुळे आम्हीही त्याच पद्धतीने जसं वडील मेहनत करत होते ते आम्ही स्वतः बघत होतो, त्यामुळे आम्हीही त्याच पद्धतीने दोन्ही भाऊ शिकलो. वडिलांनी सर्व प्रकारची आमची काळजी घेतली. त्यांनी आम्हाला शिक्षणासाठी नेहमी प्रोत्साहित केलं आणि एक जी पालक म्हणून जी एक मुभा असते निर्णय घेण्याची, तुम्हाला आवडतं ते क्षेत्र निवडण्याची, ही सातत्याने त्याचे जे प्रोत्साहन असतं ते आई आणि वडील या दोघांनीही आम्हाला दिलं. सर्व दिवस आठवतात, 10वी असेल, 12वी असेल, आणि त्यावेळी एक म्हणजे एक आवड असल्यामुळे मेहनत घेण्याची एक प्रचंड त्याच्यामध्ये तयारी होती. त्यामुळे एक विद्यार्थी म्हणून ती विद्यार्थी दशा आजही मी ज्यावेळी शाळेत वह्या वाटप करतो त्यावेळी विद्यार्थ्यांना ज्यावेळी मी बघतो त्यावेळी आपल्या ते विद्यार्थी जीवन आठवतं. आणि एक शिक्षक, शिक्षण, तुमची शाळा, महाविद्यालय ह्याचं एक वेगळं जग असतं. आपल्याला असलेला अभ्यासक्रम, अभ्यासक्रमाच्या बाहेरचं शिक्षण आपण एक जिज्ञासा म्हणून घेतो. ती विद्यार्थी म्हणून एक जिज्ञासा होती आणि त्याचा जो आनंद असतो ना तो म्हणजे त्याच्यात मला हे कळलं की माणसाने आयुष्य संपेपर्यंत विद्यार्थी असावं आणि ते विद्यार्थी जीवन मी आजही आपल्यात जगतो. आजही मला कोणीही असू दे, मी स्वतःला फार सामान्य समजतो. सर्वांकडनं जे जे पॉझिटिव्ह आपल्याला शिकता येईल, चांगलं शिकता येईल, आपल्यामध्ये जे बदल करता येतील ते नम्रपणे बदल नेहमी करत असतो. आई वडिलांची साथ होतीच, त्यांनी मुभा दिलेली, चांगलं सर्व प्रकारचं कुठलंही तुम्हाला क्षेत्र आवडतं ते निवडण्याची त्यांनी सूट दिलेली होती. जे शिक्षक वर्ग आमचे होते, शिक्षक गुरु होते, त्यांचं चांगलं पाठबळ होतं, त्यांचं गायडन्स होतं. आणि मग मला कॉमर्स या क्षेत्राची आवड असल्यामुळे मी त्या क्षेत्राकडे गेलो. पर्यायाने कॉमर्स, फायनान्स या क्षेत्राकडे मी गेलो आणि एक शिक्षणाला पूरक असं वातावरण, म्हणजे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असं डोंबिवलीला संबोधलं जातं. त्यामुळे एक शिक्षणाचं एक वेगळं वातावरण तिथे एक होतं. त्यामुळे मी कॉमर्स क्षेत्रात गेलो, पुढे कॉमर्स निवडलं. त्याच्यानंतर मग पेंढारकर कॉलेज हे माझं ग्रॅज्युएशनचं कॉलेज होतं आणि त्यानंतर मग पुढे मग फायनान्समध्ये आवड निर्माण झालेली होती तो अभ्यास करून, आणि मग MBA फायनान्ससाठी मी सिलेक्ट केलं. सोबतच म्हणजे मलाच आई वडील तिथे घेऊन गेले, मी स्वतःहून गेलो नाही. वडील पहिले नोकरीला होते मुंबईत, नंतर मग त्यांनी स्वतःचा उद्योग सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि मग आम्ही सर्व कुटुंब तिथेच होतो. पण आम्ही सातत्याने आमचं गावी येणं जाणं असायचं आणि त्यामुळे गावाबद्दल एक ओढ, आपुलकी ही सातत्याने असायची. फक्त वडिलांनी एक सांगून ठेवलेलं की जेवढं शिक्षणात जितकं तुम्हाला चांगलं करता येईल, शिक्षण जितकं तुम्ही घेता येईल तितकं शिक्षण घ्या. त्यामुळे शिक्षण घेऊन एक आपल्याला स्वतःला तयार करण्याचं एक ते एक ती ती वेळ होती आणि त्यावेळी तिथे वेळ दिलेला होता पूर्णपणे. गावी येण्याचा योग म्हणजे मुळात राजकारणी म्हणून जर मी कोणाला बघितलं असेल तर माझ्या आयुष्याच्या सुरुवातीला मला चव्हाण साहेबांना बघण्याचा योग आला. त्यांची काम करण्याची पद्धत, सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानणे आणि मग त्यांच्याबरोबर काम करता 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 राजकारण, खरं तर आमच्या घरात कोणीच राजकारणी नाही किंवा राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नाही. म्हणजे मी शाळेत असताना मला आठवतं, माझे मामा त्यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि मी शिक्षणानिमित्त तिथे होतो. चव्हाण साहेबांमुळे माणसाला कशा पद्धतीने, म्हणजे तुम्ही सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून कशा पद्धतीने चालायचं असतं हे बघण्याचा अनुभव मिळाला. मग त्यांच्या जोडीला काम करता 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 हा प्रवास सुरू झाला. खरं तर सर्वांना असं वाटतं की डोंबिवली म्हणजे डोंबिवली, अर्थातच डोंबिवली म्हणजे चव्हाण साहेब, पण चव्हाण साहेबांचं कार्यक्षेत्र हे त्यावेळेपासून ठाणे जिल्हा आणि इकडच्या पट्ट्यामध्ये सुद्धा होतं. फक्त त्याची नोंद जी होती ती त्यावेळी त्या पद्धतीने होती, पण ते होतं. आमचा मराठा महामंडळाचा एक महामंडळ आहे तिथे आणि सर्वजण एकोप्याने त्या महामंडळाच्या अंतर्गत सर्व राहतात. आपली कोकणातली सर्व माणसं तिथे राहतात आणि त्याचं नेतृत्व फार काळापासून चव्हाण साहेबच करत होते. अगदी अडीअडचणीला कोणाला कुठल्याही पद्धतीचा प्रश्न असू दे, सर्व तिथे चव्हाण साहेबांकडे जायचे. महामंडळाच्या एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मला चव्हाण साहेब अनुभवायला मिळाले आणि मग नंतर मग तो त्यांच्यासोबतचा जो प्रवास होता तो सुरू झाला. गावी तर मी जेव्हा माझं शिक्षण पूर्ण झालं, लग्न वगैरे झालं, त्यानंतर आम्ही सातत्याने गावी येतच होतो. पण तुम्ही असं वैयक्तिक विचारतात की राजकीय दृष्ट्या? राजकीय दृष्ट्या मी तुम्हाला सांगितलं, साधारणतः आम्ही सातत्याने इथे येतच होतो. ज्यावेळी साहेबांचे इथे दौरे असायचे आणि त्यांच्यासोबत आम्ही यायचो, वेगवेगळ्या गावात भेट द्यायचो. आमच्या पार्टीचं त्यावेळी भारतीय जनता पार्टी फार एक मर्यादित स्वरूपात होती आणि मग त्यावेळी साहेब इथे यायचे, कार्यकर्त्यांची विचारपूस करायचे, त्यांच्या प्रश्न विचारायचे. त्यावेळी ते आमदार होते, एक आमदार म्हणून त्यावेळी ते होते आणि ते सातत्याने यायचे. त्यावेळी त्यांच्यासोबत आम्हीही यायचो इथे. आणि मग तिकडनं ज्यावेळी माझ्या मते 2015-16चा काळ असेल, 16चा काळ असेल, ज्यावेळी चव्हाण साहेबांना इकडची जबाबदारी पक्ष म्हणून मिळाली आणि पक्ष म्हणून ती त्यावेळी भारतीय जनता पार्टी वाढवायची मुख्य जबाबदारी ही त्यांच्या खांद्यावर होती. त्यावेळी आम्ही सातत्याने त्यांच्यासोबत येऊन मग तो प्रवास तिकडनं सुरू झाला. एका क्षणाला अशी परिस्थिती होती की साहेबांनी ज्यावेळी आम्हाला पाठबळ दिलं त्यावेळी बाबा चला ही आपलं इथे, कारण की प्रचंड एक काय म्हणतात पार्टी म्हणून इथे कॅडर म्हणून काम करण्याची इथे एक संधी होती. त्यावेळी साहेबांनी आम्हाला सांगितलं की इथे काम केलं पाहिजे. मग त्यानंतर इथे त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला सुरुवात केली, लोकांना भेटीगाठी द्यायला सुरुवात केली आणि त्यातून हा म्हणजे गावागावात जाऊन लोकांचे प्रश्न समजून घेणे, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत ते समजून घेणे, त्यांची भावना काय आहे, त्यांना मनातून काय वाटतं, कुठली गोष्ट वाटते, हे सर्व ज्यावेळी समजून घ्यायची प्रक्रिया सुरू केली त्यावेळी इकडच्या राजकारणामध्ये प्रवेश झाला. एक कार्यकर्ता म्हणून प्रवेश झाला. तो काळ एक वेगळा होता. म्हणजे आज आपल्याला भारतीय जनता पार्टी ही वटवृक्षाच्या आधारात इथे दिसत असेल, पण त्याच्यामध्ये मी फार छोटा कार्यकर्ता आहे. असंख्य त्यावेळीच्या कार्यकर्त्यांची मेहनत आहे, त्यावेळी लागलेलं एक नेतृत्व होतं चव्हाण साहेबांचं, आजही ते नेतृत्व उत्तमरित्या करतायत. तर त्या नेतृत्वाखाली हा प्रवास संपूर्णपणे सुरू झाला आणि मग त्याच्यातून ज्यावेळी पार्टी म्हणून इथे कॅडर म्हणून काम करण्याची संधी आम्हाला मिळाली, मग इकडे या क्षेत्रामध्ये आम्ही ह्या साईडला काम करायला सुरुवात केलं.
मी सातत्याने चव्हाण साहेबांचं नाव घेतो, कारण की माझ्या आयुष्याच्या प्रत्येक राजकीय ह्याच्यामध्ये तुम्हाला जर बघितलं तर त्यांची एक छाप मिळेल, त्यांचे विचार मिळतील. कारण की मला आठवतं की त्यांची एक विचार करण्याची पद्धत अशी होती, जे त्यांनी आम्हाला शिकवलं की जर आपल्याला लोकांचे जर प्रश्न सोडवायचे असतील तर ही जी लोकशाहीची जी एक पद्धत असते की त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला असण्याची गरज आहे, तरच तुम्ही लोकांचे प्रश्न त्या पद्धतीने मांडू शकता, सोडवू शकता, त्याविरुद्ध आवाज उठवू शकता किंवा शासनाचा वापर हा त्या पद्धतीने करू शकता. मग त्यावेळी त्यांनी सांगितलं की ज्यावेळी ते माझ्या मते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या 2017च्या दरम्यान इथे झाल्या, मला आठवतं चांगलं. आणि त्यांचं संघटन कौशल्य फार उत्तम आहे. त्यांनी आम्हाला पार्टी म्हणून आधी सांगून ठेवलं की संदीप, की आपल्याला इथे आता विषय हा करायचा आहे. मग त्यावेळी मग आम्ही जिल्हा परिषदेचं माझ्या मते 2 ते 3 जिल्हा परिषदा असतील, त्या जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याला सुरुवात केली ह्या सावंतवाडीच्या ग्रामीण भागामध्ये. त्यातून मग नंतर आरक्षणाचे लिमिटेशन्स असतात, आरक्षणाच्या लिमिटेशन्समध्ये हे जिल्हा परिषद राखीव झाले. मग ते राखीव झाल्यानंतर मग पंचायत समिती, विलवडे पंचायत समिती माझ्या मते सर्वसाधारण अशी होती. मग पार्टीने सांगितलं की इथे लढलं पाहिजे आणि मग आम्ही ती सुरुवात केली. नाही, कधीच नाही. मुळात मी तुम्हाला एक विषय सांगितला की फार सुरुवातीपासून कॅडर म्हणून काम कसं करावं हे अनुभवण्याची आणि ते बघितलं होतं मी सुरुवातीपासून. आणि साहेबांमधला कार्यकर्ता आजही दिसतो. त्यामुळे आम्ही इथे कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली. जे जे आपल्याला जमेल, छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या काम करायला सुरुवात केली. त्याच्यामुळे कधीच तशी त्या पद्धतीची भीती वाटली नाही. युती वगैरे, युती करणं न करणं हा वरच्या नेतृत्वांचा विषय असतो. आणि कॅडर म्हणून एक गोष्ट आम्ही शिकलोय की आपल्याला जितकं काम दिलेलं आहे, आपल्याला जितकं काम जमतं तितकं आपण सातत्याने करत राहायचं. त्यावेळी जर बघाल तर प्रचंड बॅकलॉग होता, प्रचंड बॅकलॉग होता, प्रचंड व्हॅक्यूम होता आणि लोकांचे प्रश्न फार पेंडिंग अवस्थेत होते. म्हणजे ते पाण्यासारखे प्रश्न असतील, लोकांना पाणी नव्हतं, रस्त्यासारखे प्रश्न असतील, हे अक्षरशः म्हणजे जर त्यावेळी ती परिस्थिती पूर्णपणे होती. आणि मुळात लोकांनी आमच्या काम करण्याच्या पद्धतीला आणि पार्टीच्या विचारांना त्या पद्धतीने साथ दिली आणि त्याच्यानंतर त्याचा आउटकम हे चांगल्या पद्धतीने त्या सर्वांमुळे आलं.
5 वर्षाच्या कामामध्ये अक्षरशः छोट्या छोट्या गावातल्या छोट्या छोट्या गोष्टी, तिकडच्या बस फेऱ्या असतील, पाण्याचे प्रश्न असतील, त्यावेळी काही आमची सत्ता नव्हती, पण पाण्याचे असतील छोटे प्रश्न, तिकडच्या स्मशान शेड असतील किंवा अगदी जर तुम्ही बघितलं तर धाबेळीसारखा एक दुर्गम भाग आहे, मग त्या भागामध्ये त्यावेळी आम्ही चव्हाण साहेबांच्या माध्यमातून तिथे मुख्यमंत्री ग्रामसडकची योजना आणलेली, अक्षरशः 4-5 कोटीचा निधी त्यासाठी तिथे आणलेला. असे छोटे छोटे प्रत्येक गावातले प्रश्न न्याय देण्याचा प्रयत्न केला. फक्त विलवडे पंचायत समिती म्हणून नाही, तर जिथे जिथे आपल्याला जे जे प्रश्न समजत होते, शिरशिंगे असू दे किंवा अक्षरशः घारपी असू दे, कुठेही जर कुठली अडचण आली, काही विषय आले तर त्या पद्धतीने न्याय देण्याचा तो प्रयत्न केला. लोकांशी नाळ ही पहिल्यापासूनच जोडलेली होती. आजही सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानूनच मी काम करतो आणि त्याच्यामुळे सर्वांगीण म्हणजे विकास म्हटल्यावरती तो सर्वांगीण व्हायला पाहिजे. मग त्यासाठी सातत्याने विचार चालू असतात. मग 24 तास त्या पद्धतीने आपण कार्यरत राहायचं. जी जी गोष्टी प्रश्न समोर येतील त्या प्रश्नाला आपण न्याय कसा देऊ शकतो. छोटे छोटे प्रश्न असतील, एक पंचायत समिती सदस्य म्हणून कुठच्याही पद्धतीचे प्रश्न हे लोक आज आपल्याकडे घेऊन येतात आणि तो 22ला तो काळ संपला आणि आज लोकप्रतिनिधी म्हणून त्याचा आनंद वाटतो की कुठच्याही पद्धतीचा प्रश्न असलं की लोक ते घेऊन येतात. अक्षरशः म्हणजे बस जरी लेट झाली तरी मला फोन असतो आणि तो फोन येतो, त्याचा फार आनंद असतो. नाही, मी सांगितलं, आमच्या वडिलांनी त्यांच्यात उद्योजकतेचे एक स्किल होते, त्यांनी नोकरीतून एक उद्योग सुरू केला आणि त्याच्यामुळे मग त्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या उद्योगात संपूर्णपणे कार्यरत होतो. मी राजकारणात येण्याच्या आधीपासून आमच्या वडिलांनी चांगला व्यवसाय वगैरे सगळं व्यवस्थित होतं, त्याच्यामुळे मी आधीपासूनच तिथे होतो. राजकारणाची परिभाषा बदलणं हेच एक छोट्याशा कार्यकर्त्याचं काम असतं आणि आपला नेता जे आपल्याला सांगतो ना की कशा पद्धतीने तुम्ही कार्यकर्ता म्हणून वावरलं पाहिजे, लोकांच्या समोर गेलं पाहिजे, तर ती गोष्ट मी डोक्यात पक्की पकडलेली होती. आजही मला असं वाटतं की जर आपण चांगलं राहिलो, आपण जर कार्यकर्ता आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून कसं वागायला पाहिजे हे जर आपण आपल्याला कृतीतून आपण जर दाखवलं तर सामान्य घरातला जो युवक आहे ना, मी सामान्य घरातून आलो त्याच्यामुळे तो जो युवक आहे तो 100% आपल्याला बघून त्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्राची निवड करेल आणि ती होणं गरजेचं आहे. राजकारणात कधी पण जे सेंट्रलायझेशन असतं ना, ते सेंट्रलायझेशन कधीही चुकीचं असतं, कारण की त्याच्यामुळे काय होतं, मग कार्यकर्ता टू नेता ही फळी कधीच डेव्हलप होत नाही. ती होणं गरजेची असतं. सामान्य माणूस हा कार्यकर्ता म्हणून वावरला पाहिजे. त्याच्यानंतर त्याने जर बघितलं ना आपल्याला की आपण कसं वागतो, की बाबा हा मी ह्याला बघतोय, हा कसा वागतो, मग तो आपोआप त्याच्या कृतीतून त्या गोष्टी घडतात. आणि ही ज्यावेळी प्रोसेस सुरू होते त्यावेळी समाज आणि अल्टिमेटली तो तालुका, देश हा एका वेगळ्या विचारसरणीकडे जायला सुरुवात होते. आणि तीच खरी प्रोसेस आहे. जर तुम्ही नेतृत्व म्हणून स्वतःच राहिलात आणि जर खाली जर काही डेव्हलप केलं नाही ना, किंवा कोणाला संधी दिली नाही, तर तुम्ही अराजकतेकडे जाता. आणि जे आम्हाला आमच्या नेतृत्वाने सांगितलं, जे इतक्या वर्षात सांगितलं ते सांगतो की जर आपण सामान्य माणूस म्हणून त्याला केंद्रबिंदू म्हणून जर वागलं, चांगल्या पद्धतीने वागलं, तर तो सामान्य माणूस आहे ना, तोही राजकारण करू शकतो, बघू शकतो, त्यालाही आवड होते राजकारणाची. लक्षात घ्या, मोदीजी आपले पंतप्रधान आहेत, पण ते सातत्याने सांगतात की ते एक चायवाल्यापासून तो प्रवास करत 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 करत, म्हणजे जर तुम्ही त्यांचं जर बघितलं, त्यांचा जर प्रवास बघितला, तर त्यांच्याकडे जो अनुभव आहे ना, तो आज देशात कोणाचकडे नाही आहे. म्हणजे एक सामान्य माणूस म्हणून असलेला अनुभव, संघाचा एक कार्यकर्ता प्रचारक म्हणून असलेला अनुभव, बरोबर, त्याच्यानंतर पार्टीचं काम करणारा एक संघटक म्हणून एक अनुभव, मुख्यमंत्री म्हणून असलेला अनुभव, त्याच्यानंतर देशाचे पंतप्रधान म्हणून असलेला अनुभव. म्हणजे ह्या माणसाकडे इतका प्रचंड अनुभव आहे कारण की त्यांनी प्रवास केलाय, बरोबर. तर तशाच पद्धतीची आयडियोलॉजी ही पार्टी शिकवत असते. मग आमचंही तेच काम आहे, आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करणं आणि मग त्याच्यातून मग पॉझिटिव्हली गोष्टी येत जातात. नाही, सर्वांची, आम्ही एकत्र कुटुंबात आहोत आणि सर्वांची साथ आहे. नाही, मी असा विचार कधीच करत नाही. फक्त काम करत राहायचं सातत्याने. मुळात निवडणूक समोर ठेवून एखादी गोष्ट करणे हा विचारच मला पटत नाही. तुम्ही समाजामध्ये काम करत असतात, एक विचार घेऊन काम करत असतात, त्यावेळी ते काम ग्रॅज्युअली चालू असलं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. एखादं काहीतरी गोष्ट समोर ठेवून करायची असं कधीच नसतं विषय. हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा होता. आपण आंबोली घाटही महत्त्वाचा आहे, पण आंबोली घाटावरती असणारा लोड आपल्याला माहिती आहे आणि अनेक वर्ष सर्वांची ही मागणी होती. आणि मग त्याच्यानंतर मग देवाच्या दयेने चव्हाण साहेब या जिल्ह्याचे सुपुत्र हे सार्वजनिक बांधकाम मंत्री झाले. मग त्याच्यानंतर आम्ही तो पाठपुरावा करायला सुरुवात केलं आणि आता तो रस्ता झालेला आहे. त्या रस्त्याला ह्या जुलै महिन्याच्या बजेटमध्ये चव्हाण साहेबांनी 70 कोटीचा निधी हा दिलेला आहे. त्याच्यामुळे तो रस्ता आता पूर्णपणे एकदा वनविभागाच्या कारवाई पूर्ण झाल्या, म्हणजे सार्वजनिक बांधकाम त्याच्यासाठी रॅपिडली काम करत आहे, ते पूर्ण झाल्यावरती प्रत्यक्ष कामालाही सुरुवात होईल. आपण एक आता एक उल्लेख केला की केसरीच्या ॲक्वेरियमचा, म्हणजे साहेबांचं एक विजन आहे आणि त्या विजनचा एक भाग म्हणून मीही छोट्या पद्धतीत काम करत असतो. छोटे छोटे बदल हे झाले पाहिजे आणि माझं असं म्हणणं आहे की ते बोलण्यापेक्षा ते करून दाखवून त्या पद्धतीने त्या गोष्टी सातत्याने करत राहिलो. मगाशी मी बोललो ना, ती ग्रॅज्युअल प्रोसेस असते. तुम्ही हे सातत्याने जर करत राहिलात, मग शैक्षणिक असू दे, सामाजिक असू दे, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून असू दे, प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळी गोष्ट सकारात्मक जर आपण करत राहिलो ना, तर त्या अनुषंगाने मग मदत होते सर्व गोष्टींची. प्रत्येक जर आपण मनापासून जर काम केलं ना, तर सामान्य माणूस हा पूर्णपणे त्या गोष्टीशी एकरूप असतो. प्रत्येकाला आनंद असतो. छोट्या छोट्या गोष्टी जरी झाल्या, प्रत्येकाचे प्रश्न छोटे असू दे मोठे असू दे, प्रश्नांची ते प्रश्न महत्त्वाचे असतात. छोटे छोटे प्रश्न ज्यावेळी आपण पूर्ण करत जातो त्यावेळी तो आनंद असतो ना, तो त्याच्या चेहऱ्यावर दिसत असतो. आणि मी सांगितलं तशी ही ग्रॅज्युअल प्रोसेस आहे. हळूहळू हळू करत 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 ही एक चळवळ असते. हे कधीच एक माणूस करत नसतो. मी फक्त एक निमित्त आहे, एक माध्यम आहे, मला मार्गदर्शन आहे, चांगल्या नेत्याचं मला मार्गदर्शन चव्हाण साहेबांचं लाभलेलं आहे. एक चांगल्या पद्धतीने आपण छोटी छोटी काम जे जे आपल्याला जमतं ते करत गेलो आणि पॉझिटिव्हली काम करत गेलो. चुकीचं काम कधीच करायचं नाही, चांगलं जे आहे ते करायचं. या गोष्टी होत असतात. हे असंख्य असंख्य क्षण असतात, त्यामुळे असं स्पेसिफिक असं एखादं गोष्ट सांगणं फार कठीण होते. 3,500 नाही कोटी नाही, 6,500 कोटी चव्हाण साहेबांनी आणले आणि ते इतके मोठे आहेत तरी पण आजही त्यांच्यातला कार्यकर्ता जिवंत आहे. अगदी पालघरपासून ह्या sindhudurg च्या टोकापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये ते प्रत्येक गोष्टीचा विचार करत असतात. आणि जर ते म्हणजे त्यांनी जो निधी आणला ना, मी असं म्हणेन की तो सामान्य जनतेची मागणी होती आणि तो बॅकलॉग, प्रचंड बॅकलॉग होता, तो प्रचंड बॅकलॉग त्यांनी भरून काढण्याचा प्रयत्न केला. आज आपल्याला अनेक रेल्वे स्टेशन दिसत आहेत. सावंतवाडीचं रेल्वे स्टेशन हे फक्त घोषणा नाही झाली तर एका वर्षात तयार झालं. आपणही स्वतः जाऊन त्याचं बघितलं तर सामान्य माणूस आज अवाक होतो की अरे अशा पद्धतीने ही गोष्ट तयार झाली. ती एक गोष्ट फक्त करायची नाही, सांगायची नाही, तर ती करून दाखवायची, ती एक गोष्ट. आणि जर ते 5 वर्ष जर देवाच्या दयेने जर परत आम्हाला पालकमंत्री म्हणून लाभले तर हा जिल्हा प्रचंड पुढे जाईल. माझ्या मते 10-15 वर्ष अजून पुढे जाईल. चांगलं काम करत राहायचं सातत्याने आणि लोकांमध्ये जायचं, सामान्य माणसाला काय वाटतं त्याचं अवलोकन करायचं आणि ते काम करत राहायचं सातत्याने. सर्वांनी मला जे आशीर्वाद दिले ते आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी, माझ्या डोक्यावर कायम ठेवा. ज्यांनी ज्यांनी मला जे सातत्याने मला मार्गदर्शन करत असतात ह्या सर्वांचं मार्गदर्शन हे अमूल्य आहे. माझ्या पाठीशी, माझ्या डोक्यावर ज्यांनी असंख्य असे शुभेच्छाच्या रूपात आशीर्वाद दिले ते असेच सातत्याने तुम्ही ठेवा. त्याबद्दल मी तुमचं खूप खूप मी ऋणी राहीन.